तर स्नो क्लीन करायचं काम चालू आहे इकडे.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज तीस जानेवारी आणि तीस जानेवारीचा व्हिडिओ आज मी अपलोड करत आहे. तर आता मी बनवत आहे आंबील, कारण की तीस जानेवारीला धर्मराज बीज होती. तर त्या दिवशी मी आंबील बनवली होती तांदळाच्या पिठाची. तर आपल्याकडे कसं माझ्या माहेरी तांदूळ भिजत घालून नंतर ते ताकात भिजवल्यानंतर मग त्याची आंबील बनवली जायची. पण मी आता माझ्याकडे जे अवेलेबल आहे, जे आयतं पीठ आहे तांदळाचं, त्यापासूनच मी आंबील बनवणार आहे. तर त्यासाठी मी चार चमचे तांदळाचं पीठ घेतलं आणि अडीच चमचे मी थोडंसं दही टाकलं आणि ते मिक्सरला फिरवून घेतलं आणि ते मी एक चार पाच तास तसंच भिजत ठेवलं. म्हणतात की तांदळाचं पीठ हे ताकामध्ये भिजत घालावं लागतं आणि इथलं जे दही असतं ते जास्त आंबट नसतं, तर मी भिजत घालून ठेवलेलं आहे. आणि त्याच्यासोबत घुगऱ्यासुद्धा केल्या जातात, म्हणजे काळा चणा जो असतो आपला त्याच्या घुगऱ्या केल्या जातात. परत वालाची शेंग केली जाते, मेथीची भाजी केली जाते, गुळाचा काला केला जातो आणि त्याच्याबरोबर हे पाच दिवेसुद्धा केले जातात. प एक चार छोटे दिवे आणि एक ठमाचा दिवा असतो, त्याला ठम म्हणतात, मोठा जो दिवा असतो. तर गव्हाच्या पिठाचे असे मी पाच दिवे बनवून घेतलेले आहे आणि जो पाचवा दिवा आहे तो मोठा ठम, तो मोठा बनवलेला आहे आणि चार छोटे बनवलेले आहे. ते आता मी उकडायला घालणार आहे. तर ह्या दिव्यांचं दुसऱ्या दिवशी आमची आई गुळामध्ये उकडून ते आम्ही खायचोसुद्धा लहानपणी, लहानपण आठवलं सगळं. आणि त्याच्याबरोबर गुळाचा काला म्हणजे चपातीचासुद्धा काला आणि भाकरीचा काला असा नैवेद्य आमच्या गावामध्ये दाखवला जायचा धर्मरायाला आणि आम्ही सगळे घेऊन जायचो. ते आंबीलसुद्धा असायची. आंबील तर आम्ही एवढी जास्त आवडीने खात नसायचो, पण आई सगळ्यांना द्यायची, कारण की घरात तेच बनलेलं असायचं आणि सगळं मिक्स करून खाल्लं जायचं. मेथीची भाजी, वालाच्या शेंगा आणि त्याच्यानंतर गुळाचा काला आणि हे सगळे दिवे उकडलेले आहेत आणि माझा गुळाचा कालासुद्धा रेडी झालेला आहे. मी फक्त चपातीचाच बनवला, तर जास्त श्रीकांत गोड खात नाही, तर जय आणि माझ्यासाठीच आणि आंबील मी करत आहे. आता हे चांगलं भिजलेलं आहे ताकामध्ये तांदळाचं पीठ आणि ते फक्त जिऱ्याची तूप आणि जिऱ्याची फोडणी दिलेली आहे मी आणि त्यानंतर पाणी टाकून जास्त वेळ थोडंसं उकळून घेतलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आणि ताकात भिजवलेलं जे तांदळाचं पीठ होतं ते सोडून दिलं आणि शिजायला तर काही वेळ लागत नाही, एक दहा मिनटातच ते शिजून तयार झाली आंबील.
लहानपणी आम्ही थोडीच आंबील खायचो आणि बाकीचं गुळाचा काला ते जास्त खायचो. आमची आई असे मुटके आणि ते करून द्यायची आजी, आणि ते भाकरीचा कालासुद्धा गुळाचा खूप छान लागतो. माझ्या जयला तर खूप चपातीचा काला गुळाचा खूप आवडतो, तर तो नेहमी खाव खातो. आणि त्याच्यासोबत ह्या घुगऱ्यासुद्धा रेडी मी कुकरला दोन तीन शिट्ट्या करून घेतल्या आणि ते सुद्धा छान शिजलेलं आहे. तर त्याची मी सेपरेट भाजीसुद्धा केली आणि थोड्याशा घुगऱ्या अशा नैवेद्यालासुद्धा दाखवल्या. आणि त्याच्यासोबत मी वरणसुद्धा तयार केलेलं होतं जेवणामध्ये, कारण की बाकीचं सगळं सागरं संगीत जेवायला तर पाहिजेच. आणि आता त्यानंतर मी सगळे दिवे पेटवून घेतले आणि ते नैवेद्य गुळाचा काला, घुगऱ्या आणि आंबील, तर ह्या सगळ्या गोष्टी मी एका ताटामध्ये काढून घेतल्या आणि ते देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी श्रीकांतला दिल्या. त्यांनी पूजा केली आणि त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवला. ही आहे आंबील. मस्त अशी आंबील तयार झालेली होती आणि सेम गावासारखीच लागत होती. तर मला गावाकडचीच आठवण झाली आणि आम्ही जसं निरगुडसर गावामध्ये जायचो धर्मरायाला घेऊन. तर हे होतं आमचं संध्याकाळचं जेवण. त्यामध्ये पनीरची भाजीसुद्धा मी केली होती, पालक पनीर आणि डाळ आणि त्याच्यासोबत आंबील आणि चपात्या. त्यानंतर आम्ही चाललो आता बर्फ साफ करायला.
चला, आमचं जे रेडी झालाय स्नो क्लिनिंगसाठी. चला बाहेर जायचं, चला बाहेर जायचं. एकदम तयार झालाय तो, है ना बाळा? टोपी घातली आहे, ग्लव्ज घातले. चला चला स्नो क्लिनिंग करायला.
हे खराब होणार तुझं. दुसरे आणते स्निकर्स.
हां हां बरं बरं. तर बाहेर स्नो पडून गेलाय, तर आम्ही आता हो हो ठीक आहे, स्नो पडून गेलाय, तर आता आम्ही क्लिनिंग करायला चाललो आहे. रात्रीचे आता नऊ वाजलेत, तर आता स्नो क्लिनिंग करायला चाललो आहे. जयला सुद्धा घेतलं आहे, जानकी आहे आतमध्ये, ती झोपली आहे. तर आता आम्ही बाहेर जातो आणि स्नो क्लिनिंग करून पटकन येतो आतमध्ये. बाहेर दाखवतो कसं वातावरण आहे. चला चला चला. तर बाहेर बघा स्नो पडून गेलाय आणि एकदम थंड हवा आहे. जयला सुद्धा बाहेर यायचं आहे, तो ऐकत नाही आहे. थांब थांब, इथे थांबा, इथे थांबा, पप्पा येतात ते. गाडीवर पूर्ण बर्फ पडलाय आणि थोडंसं आम्ही क्लिनिंग करून ठेवणार आहे, म्हणजे सकाळी जास्त त्रास नको. इकडे जे, इकडे इकडे इकडे. हाय हाय कर सगळ्यांना. हाय, तू काय कराय? हाय, आपण स्नो क्लिनिंग करायला आलो ना? स्नो क्लिनिंग करायला आलो आपण. हे काय आहे? Ice ice I ice. हे बाहेर आलाय, पळतोय स्नो मध्ये सगळा.
Jay, are you having fun? Come here.
Jay, come here.
Right here.
Hi Jay. <laughs> जयचे डोळे झाकून गेले पूर्ण. वाव जय, इकडे बघ बाळा, मजा येते तुला?
Jay, you like it? Look, look. Whoop. Whoop.
Woo! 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 Yay! Yay! Give this to Jay. This is for you.
गाडी गाडी
All right, guys, let's go work. Jay, are you helping? Yay!
मजा येते स्नो क्लीन करायला.
Yeah, it's fun.
थंडी पण वाजतीये पण आणि जय सगळ्यात जास्त मजा घेतोय जय.
The more you work, you're gonna get warm up. Jay, are you having fun? Yeah? Jay, you having fun? Yay! Compared to usual broom, the bulldozer, construction man broom, get the job done less than a minute.
Yeah.
That's what I like, like about this.
It takes time.
But if you don't have it, this professional broom, the longer one, which is three feet, you, you wound up gonna using these six inches broom, and that's gonna take a little bit of time. But uh, yay! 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 Say hi. Hi. Woo! Woo! Come here, Madhu. Come here. Here.
Snow clean करता करता आमची थोडीशी मज्जासुद्धा चालू होती, पण नशीब आमचं चांगलं की जानकी आमची चांगली झोपली होती आतमध्ये. मी मध्ये मध्ये जाऊन चेकसुद्धा करत होते.
Woo! Yes, that's my boy. We're done with the car now.
Yeah.
Let's jump on the uh, driveway, guys. Let's go.
तर स्नो क्लीन करायचं काम चालू आहे इकडे.
इकडे जय क्लीन करताय, तिकडे श्रीकांत क्लीन करताय.
All right, Jay, let's go.
चालू आहे आमची. ते बाजूला सर सर.
त्यानंतर गाडीच्या पुढचा भाग पण आम्ही क्लीन केला पूर्ण. आणि त्यानंतर टाउनशिपची जी गाडी असते स्नो क्लीन करण्यासाठी तीसुद्धा येऊन गेली, तर तीसुद्धा रात्रीच येऊन गेली आणि मीठसुद्धा ते स्प्रेड करून जातात रस्त्यावरती, तर त्याच्यामुळे स्नो वितळायला मदत होते.
बापरे, जड होते.
आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रात्री पूर्ण स्नो क्लीन करून झाला आणि श्रीकांतने त्यांच्या शेजाऱ्याचं पण थोडंसं स्नो क्लीन करून दिला. तर खाली बघू शकता तुम्ही स्नो क्लीन असा केलेला आहे ड्रायवेसुद्धा आणि पाठीमागे जाण्याचा रस्तासुद्धा. त्यांच्या गाडीच्या पाठीमागेसुद्धा श्रीकांतने क्लीन करून दिलं होतं. त्यांचा दुसऱ्या दिवशी टेक्स्टसुद्धा आला होता की thank you Shrikant म्हणून. आणि असं थोडंफार शेजाऱ्यांना मदत केली आणि त्या माझे शेजारचे खूप चांगलेसुद्धा आहेत.